G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
गुंजोटीत प्रज्ञाशोध परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथील समर्पण सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने उमरगा लोहारा तालुक्यातील विविध शाळेतील ए टी एस व मंथन प्रज्ञाशोध परीक्षेत गुणवंत विद्यार्थ्यांचा शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमासाठी युवा नेते अजिंक्य पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राज्य उपाध्यक्ष अविनाश रेणके, शेतकरी सेना जिल्हाप्रमुख विजयकुमार नागणे, शेतकरी सेना तालुका प्रमुख विजय तळभुगे, आलूरचे उपसरपंच जितेंद्र पोद्दार, आदर्श शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष काशीनाथ भालके यांची प्रमुख उपस्थिती होती. गुंजोटीचे माजी सरपंच तथा संस्थेचे संस्थापक विलास भटकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी विविध शाळेतील पहिली ते सातवी वर्गाच्या सत्त्याण्णव गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी विलास भटकर यांनी प्रास्ताविक केले, तर प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना अजिंक्य पाटील हे उपस्थित होते. कार्यक्रमासाठी युवासेना उपतालुका प्रमुख महेश शिंदे, कोराडचे ग्रामपंचायत सदस्य अण्णाराव माने, येळी गावचे तंटामुक्ती समिती अध्यक्ष संतोष जाधव, गुंजोटी शिवसेना विभाग प्रमुख विजय स्वामी, गुंजोटी शाखा प्रमुख विजय शिंदे, भुसनी शाखा प्रमुख युवराज मंडले, जगदीश पाटील, सोसायटी संचालक माधव पाटील, येणेगुर गावचे शाखा प्रमुख आकाशराजे कांबळे, सोशल मीडिया तालुका प्रमुख श्रीकर बिराजदार, आदिनाथ काळे, दयानंद वाडीकर, विविध शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.